नूतन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दुपारी पदभार स्वीकारला.
महापालिका आयुक्त पदावर बदली झालेले धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडून पदभार स्वीकारला. नव्या आयुक्त ओंबासे यांनी महापालिका आयुक्त पदाचा पदभार घेण्यापूर्वी सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. सोलापूर महानगरपालिकेत येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील याकडे लक्ष दिलं जाईल. त्याचबरोबर सोलापूर शहराच्या पाण्याचा प्रश्न कायमच चर्चेचा राहिला आहे. दुहेरी जलवाहिनी लवकरात लवकर पूर्ण होण्याकडे आमचा फोकस राहणार आहे. यासाठी प्रसारमाध्यमांची मदत आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
शासनानं दोन दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे. तर या ठिकाणी इथले जे जे काही सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर आपले सर्व आले ते पत्रकार बांधव असतील, तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाबत दिलेल्या आहेत. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांचे जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी सगळ्यांसाठी ओपन राहील. ज्यांना कोणाला अडचण असेल तरी कोणी आमच्या कार्यालयात येऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्रिडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
सर, कोणत्या विषयांना प्राधान्य असणार?
अपेक्षित आहे पाणी आहे, जसं आपल्याला माहिती आहे की हा आपल्या सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल. आणि जसं अजून मी पहिली माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिका पहिलेच काम आहे, मी हळूहळू समजून घेईन. साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची.